Good morning. तर बघू आज आपला दिवस कसा जातो. तर आता वाजले पावणे मी फटाफट आंघोळीला जाते आणि नंतर बघू आपला दिवस कसा जातो. तर आता आपण डायरेक्ट भेटूया ट्युशन क्लासमध्ये, कारण आता माझ्याकडे तितका टाईम नाही आहे सगळे काही शूट करण्यासाठी. तर भेटू आपण ट्युशन क्लास. पण मी ॲटोनीच आली, तर आज मी लवकर पोहोचली. तर आज सर नाही आले, कारण आज सरची फर्स्ट बॅच होती, कारण त्यांची तब्येत खराब होती. तर आणि त्यानंतर आम्हाला वेळानं सुट्टी झाली, तर आमचा मॅथ्सचा लेक्चर स्टार्ट झाला होता. आम्हाला परमिशन नव्हती भेटत, पण त्यानंतर दोन लेक्चरनंतर मी हे शूट केलं आणि तसंच मी शूट करायला लागते, माहीत नाही तसंच का कोणते पण टीचर येतात. त्यानंतर झाला आता लंच ब्रेक एक वाजता. तर आम्ही पहिले लंच केला आणि त्यानंतर आम्ही ते गेलो प्रिंटआउट काढण्यासाठी, कारण विदाऊट बुक आम्हाला याच्यावरनं शिकावं लागणार आहे. तर आम्ही प्रिंटआउट काढलं. तसं तर आजचा दिवस खूप लंबा होता. प्रिंटआउट काढल्यानंतर आम्हाला लँग्वेज लॅबमध्ये बसवलं आणि आम्ही तिथे चार वाजेपर्यंत होतो. तर मी इथनं बुक्स पण घेतले ते तुम्ही बघू शकता, आज विकत घेतले दोनशे साठ रुपयाचे. आणि नंतर आम्ही घराकडे आलो, कारण आता आम्ही विचारलं की कोणता लेक्चर वगैरे आहे का, कोणी नाही म्हणाले. तर येताना मी बसने आली, पण ती क्लिप मला भेटत नाही आहे. तर घरी आल्यानंतर मी जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला आणि नंतर डुग्गू पण उठली होती तोपर्यंत. तर आज हिला पण बरं नाही वाटत आहे, म्हणजे माहीत नाही का, आता हिला पण डबल ताप वगैरे आला. तर आता आम्ही जाणार आहे मार्केटमध्ये लगभग सात सव्वा साडेसात वाजता साडेसात वाजता. तर मार्केट जास्त दूर नव्हतं, जवळच होतं. तर मी आणि मावशी तर आम्ही तर घरच्याच कपड्यावर गेलो, पण माहीत नाही हिला सायंकाळी हातपाय धुतल्यानंतर ना नवीनच कपडे पाहिजे, तर हिने नवीन कपडे घालून मागितले. नंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो, तर आम्हाला उद्याच्या पूजेसाठी जितकं पण सामान पाहिजे होतं आम्ही ते घेतलं. तसं तर मावशीने दुपारीच अर्धं सामान आणलं मी कॉलेजमधून आल्यानंतर. तर जितकं राहिलं होतं तितकं सामान आता आम्ही सर्वजण सोबत जात होतो. तर आम्ही मग गेलो मार्केटमध्ये आणि तिथे गेल्यानंतर आम्ही सर्वात आधी इथनं मावशीने भाजीपाला घेतला, कारण आम्ही जसंच खाली उतरलो तसंच इथे फ्रेश फ्रेश भाजीपाला दिसला, तर मग मावशीने इथनं घेऊन घेतला. आणि त्यानंतर आम्ही सर्वात आधी इथे भेलपुरी आणि शेवपुरी खाल्ली. भेल खाल्ल्यानंतर आम्ही पाणीपुरी पण खाल्ली होती. त्यानंतर मावशी इथे सामान घेत होती, नारियल वगैरे, आणि डुग्गूची तब्येत खराब झाली होती, तिला आम्ही कडेवर घेऊनच चालत होतो. नंतर आम्ही सेकंड शॉपमध्ये आलो. इथनं मावशीने वटी वगैरे घेतली, वटी बांगडा जे काही असतं ते. आणि आम्ही डुग्गूला ना इथे ताप आला होता, तर आम्ही तिला कडेवर घेऊनच चालत होतो. तसं तर घरी तिला वाटलं नव्हतं का काही होतं आहे म्हणून.
त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यावर आम्हाला साडेआठ वाजले, म्हणजे आमचा एक तास बाहेर गेला. घरी आल्यानंतर मी अभ्यास केला. इथे डुगू झोपली होती थोडा वेळ. डुगू उठल्यानंतर तिला मावशीने लॉलीपॉप वगैरे दिला होता. त्याच्यानंतर मी राहिलेला पूर्ण अभ्यास केला. माझं जे इतक्या दिवसाचं पेंडिंग वर्क राहिलं होतं तर मी ते करून घेते, कारण गावाला गेली होती तर खूप काही राहिलं होतं. आणि ते डुगूला खूप जास्त खोकला वगैरे येत होता, तर तिला बरं नाही होतं. तर आता वाजले आहेत दहा. तर मी जितकं होते म्हणजे मी साडे दहा वाजेपर्यंत कंटिन्यू अभ्यास केला. आणि तर आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night. Good night.
Good night.
Good Night. Mehndi दाखव.
Mehndi. No bag.
Bye, good night.